युगंधरा तू वसुंधरा तू दुर्गा तू दामिनी. आवर्तन हे तरी दुःखाचे कसे तुझ्या मागुनी, कसे तुझ्या मागुनी. निरांजनी तू देव्हाऱ्याची मांगल्याचे तोरण तू, दारा पुढच्या रांगोळीचे नित्य जाहली अंगण तू. तुझी थोरवी इतिहासाच्या आजही पानोपानी. आवर्तन हे तरी दुःखाचे कसे तुझ्या मागुनी, कसे तुझ्या मागुनी.
मनामध्ये आलं तर पोलीस खातं भल्या भल्या गुन्हेगारांना असं पटकन बोलतं करू शकतं. कधीकधी मात्र काही विशिष्ट माहिती जमा करताना हेच पोलीस खातं हे हतबल ठरताना आपण पाहतो. तसं आता या भागात पाहणार आहोत. कधीकधी ह्या पोलीस खात्यातलाच एखादा अधिकारी असो, कर्मचारी असो, तो अगदी वरवरच्या स्वार्थाचा विचार करतानाही दिसतो, पण त्याच वेळेला मग पोलीस खात्यामध्येच माणुसकीचं दर्शन देणारा एखादा असा काही अधिकारी आपल्याला दिसतो जो आपल्याला या भागात दिसणार आहे. आपण सगळ्यांनी हे पाहिल्यानंतर एक विचार करायला पाहिजे, मनाशी खूणगाठ बांधली पाहिजे की पोलीस खातं ही एक यंत्रणा आहे, पण पोलीस हे यंत्र नाही. पोलीस हा माणूस आहे, त्यालाही भावभावना आहेत, सुखदुःख आहेत आणि थोडीशी का होईना पण माणुसकी जपणारा असा हा पोलीस आहे. त्याच्याशी आपल्याला मैत्री करता आली तर किती बरं होईल. पाहूया या भागात काय होतं ते.
आयो आ लय हाणलं रे बाबा. हम्म. आ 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 आ! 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 आ!
सॉरी, त्या फोटोग्राफर गंगावणेला बोलवून घे जरा.
हॅलो, हां गंगावणे, हो बोलतोय. अं, ऐका जरा ताबडतोब ठाण्यावर या, सरांनी बोलवलं आहे. अच्छा एक मिनटं. अं, सर तो विचारतोय की कॅमेरा घेऊन येऊ का?
मग कॅमेरा घेऊन नाही तर काय फराळ करायला बोलवतोय का? काय गंगावणे पण गंमतच करतोय.
हो एक काम करा, जरा लवकर या. नाही नाही मर्डर बिर्डर काय नाही, ते काय काम आहे ते सर येऊन सांगतील तुम्हाला. ठीक आहे आल्यावर. हां या लवकर या. सर आज काय काम आहे सर?
तुमच्या लॉकअपमध्ये जे जे पाहुणे आहेत ना त्यांचा प्रत्येकाचा प्रत्येकाचे तिन्ही बाजूनी फोटोज काढायचे तो गंगावणे आल्यावर.
Okay sir.
आणि ते फोटोज काढून झाल्यावर मला दाखवायचे. गंगावणेला म्हणावं मी सांगितल्याशिवाय जायचं नाही.
Okay sir.
किती वेळात येतोय गंगावणे?
सर एक दहा पंधरा मिनटात येईल.
हम्म. तोपर्यंत ह्या सगळ्या पाहुण्यांचे चेहरे नीट उजेडात दिसतील अशा ठिकाणी जाऊन उभं करा, लॉकअपमध्येच.
Okay sir. Yes sir, sure.
ते पोलीस लोक रितेशचा फोन आणि पोरीचा डूल घेऊन गेल्यापासून समजा कसं गिपचिप झालंय.
कशाला नाही ते विचार करायचा म्हणतो मी. नसत्या चौकशा मागं लावून घ्यायच्यात का आपल्याला? आणि जे काय चाललंय ना ते तर आपलं काय घेणं आणि देणं नाही.
कसं घेणं देणं नाही म्हणता हो तुम्ही. ते पोलीस लोक पोरीचा डूल घेऊन गेले तेव्हा काय म्हणले माहितीये ना तुम्हाला? म्हणले तुमच्या पोराच्या खोलीत पोरीचा डूल सापडतो याचा अर्थ काय, असं त्या मोठ्या साहेबांनी विचारलं की नाही? आपल्याला जबाब देता आला? आणि आता ते पोलीस त्या रितेशचा फोन बी घेऊन गेलेत. काय करणार आहेत त्या फोनचं काय बी कळेना बघा.
काय करायचं ते करतील, तू आपली गप राहा. उगाच अवघड जागचं दुखणं मागं लावून घेते म्हणतो. नाहीतर तू आपलं असं कर, सरळ उठ आणि आपल्या आईबापाकडे निघून जा आठ दिवस. इथं राहून सकाळ सांच्याला माझं डोसकं फिरवू नकस.
अहो एरवी हागल्या पादल्याला तुमचं डोसकं फिरतं आणि यावेळी मात्र तुम्ही एकदम शांतपणे बुवावानी सगळं काय कसं झेलताय हो. मला तर काही कळेनासच झालंय. अहो डोळे रोटारून काय बघताय माझ्याकडं? बाहेर येतील की ते?
बोला इन्स्पेक्टर साहेब.
शरदराव, आम्ही परवा सर्जेराव आगलावे यांना भेटण्यासाठी गावात जाऊन आलो. तुमच्या कानावर आलं असेलच.
हो हो, अ, कळालं मला ते. तुम्ही त्यांच्या घरी बराच वेळ होतात. काही विशेष?
विशेष म्हणजे हो, सगळे आत्ता फोनवर सांगत बसत नाही. तुम्ही एक काम करा ना शरदराव, तुम्ही जरा ठाण्यावर येऊन जा, महत्त्वाचं बोलायचं. आणि साधारण अर्धा एक तास काढून या. हं? कधी येत आहे?
तुम्ही म्हणाल तेव्हा येतो.
तुम्हाला साधारण एक दहा मिनिटात फोन करून सांगतो कधी यायचं ते. ठीक आहे?
ठीक आहे.
बरं, येताना तुमच्या मुलाला आनंदला पण, आनंदच नाव आहे ना त्याचं?
हां हां.
हां, आनंदला पण घेऊन यायचं का तुम्ही एकट्यानेच यायचं तेही सांगतो. ठीक आहे,
अ, ठीक आहे. मी वाट बघतो तुमच्या फोनची.
ठेवतो.
सर, एवढा मार खाऊन देखील ही पोरं मीनूच्या गायब होण्याबद्दल किंवा डेथबद्दल काहीच माहीत नाहीत, हाच पाडा वाचतायत. काय करूया?
थांबा थांबा जरा, दुसरी फळी पाठवा. त्यांना म्हणा जाताना रिपोर्ट करा.
Yes sir.
Sir, ते पाच जण आळीपाळीनं रात्रभर त्या पंधरा सोळा वर्षाच्या मुलीवर अत्याचार करत होते असं कबूल केलं त्या मावाल्यांनी.
कबूल करतील नाही तर काय करतील? रितेशच्या मोबाईलमधली क्लिप जेव्हा त्यांच्या डोळ्यासमोर धरली ना, तेव्हा सगळ्यांचे डोळेच पांढरे पडले.
सर, तुमची हरकत नसेल तर आम्ही ते क्लिपिंग पाहू शकतो का?
हो बघा ना.
अत्यंत संतापजनक आहे. इतर चौघांचेही मोबाईल जप्त केलेत मी, पण त्या पवारनी ही क्लिप व्हायरल केली, सगळ्यांकडे आहे ते.
हां, म्हणजे तिला ब्लॅकमेल करून पुन्हा पुन्हा वापरायचे.
या लोकशाहीतले काही कायदे खरंच बदलायला पाहिजेत. रानटी श्वापदांना गोळ्या घालतात ना, तशा गोळ्याच घातल्या पाहिजेत नीच लोकांना गुन्ह्याची कबुली दिल्या दिल्या. सर, त्या मीनू दातेबद्दल त्यांना खरंच काही माहीत नाही असं दिसतंय.
ठीक आहे, राहून दे त्यांना लॉकअपमध्येच. उद्या सरपंचाला आणि त्याच्या घरच्यांना बोलावून घेऊया. कधी बोलवायचं ते उद्या सकाळी सांगतो.
Okay sir.
Sharadrao, हां जरा येतात ठाण्यात. हां, आनंदला आनंदला घेऊन या बरोबर. हो, अर्धा एक तासात सोडतो तुम्हाला. ठीक आहे, या भेटू.
आवर्तन.
गंगावणे, यांना फोटोज दाखवा. यांच्यापैकी तुम्ही कोणाला ओळखता?
नाही, कोणालाच नाही सर. आणि कधी ओळख झाल्याचं आठवत पण नाही.
नाही, काही संबंधच नाही. आम्ही दोघंही कायम शहरातच. कसा आणि केव्हा संबंध येणार?
नीट बघा.
नाही.
ठीक. गंगावणे, या चार पाच लोकांनी तुमच्या मिनूची ही अवस्था केली. त्यातला रितेश आगलावे तो मेला, बाकी चौघांना आम्ही काल आत घेतला होता. तोडाव तोडाव तोडवलाय. त्यांनी गुन्हा मान्य केलाय, पण त्यानंतर मिनूचं काय झालं आम्हाला खरंच माहीत नाही साहेब, असं म्हणत होता. बलात्कारानंतर अर्धमेल्या अवस्थेत मिनूला त्यांनी रितेशच्या खोलीत जमिनीवर पडलेली पाहिली. तोंडात बोळा कोंबलेला होता. म्हणजे हे असं शपथेवर सांगितलंय त्यांनी. शरदराव, काल रितेशच्याच खोलीमध्ये मिनूच्या कानातलं एक डूल आम्हाला सापडला. सरपंचांना विचारलं त्याबद्दल, पण आम्हाला काहीच माहिती नाही असं म्हणणं होतं त्यांचं. हे फॅमिलीतल्या इतर लोकांनाही विचारलं, पण ते सगळेच अनभिज्ञ होते या सगळ्या बाबतीत. पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टवरून मेनूच्या डेड बॉडीबरोबर तिच्या पायात एक चप्पल सापडली आणि दुसरी चप्पल स्मशानभूमीच्या जवळ जी नदी आहे त्याच्या काठाशी गावात सापडली, बरोबर? नाही, तुम्हाला हे सगळं माहितीच आहे. थोडक्यात काय, केस गुंतागुंतीची होत चालली. आनंद,
बोला साहेब.
आता यापुढे आम्ही ह्या चार लोकांना तुझ्या मित्रांपैकी कोणी ओळखता का याचा तपास सुरू करणार आहोत. त्यामुळे तुझ्याकडून सहकार्य एवढंच हवंय की तुझे जे कोणी मित्र आहेत त्यांना इकडे पोलीस स्टेशनमध्ये घेऊन यायचं. हं?
नक्कीच.
त्यांनी जर ओळख पटवून दिली तर बलात्काराच्या गुन्ह्यातून तरी सुटका नाही यांची, नक्कीच नाही. आमची केस स्ट्रॉंग व्हायला मदत होईल आनंद, आणि तुम्हालाही मिनूला न्याय दिल्याचं समाधान मिळेल. करणार ना एवढं?
माझ्याकडून होईल ती मदत मी करेल.
ठीक, या तुम्ही. आनंद, बाबांना सांभाळ.
ते एकूण पाच जण आहेत, म्हणजे होते. त्यापैकी चार जण पोलिसांना सापडले, पण एक जण निसटला,
निसटला म्हणजे पळाला?
मेला साप चावून. सरपंच आगलाव्यांचा थोरला मुलगा रितेश, त्याचे गावाकडले बाकीचे गुंड पोलिसांना सापडले आणि पोलिसांना त्यांच्याकडले त्यांच्या अगेन्स्ट भरपूर पुरावेही सापडले. नाही, पोलीस त्यांना सोडणार नाहीत आणि पोलीस जास्तीत जास्त कठोर शिक्षा व्हावी म्हणून आणखीन पुरावे पण गोळा करतायत.
त्याकरता मी सहकार्य करावं असं पोलिसांचं म्हणणं आहे. मी ते करणार आहे. आपल्या मिनूला थोडा का होईना पण न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहे मी.
आवर्तन.
नीट बघा. ओळखता यांना?
हो सर.
बर, म्हणजे तुम्ही सगळे ह्या सगळ्यांना ओळखता असं तुमचं म्हणणं आहे, बरोबर आहे? उद्या गरज पडली तर कोर्टात साक्षीदार म्हणून उभे राहायलाही तुम्ही तयार आहात असं तुम्ही जबाबात लिहून दिलंय, बरोबर आहे?
सर, माझे हे सगळेजण ज्यांना मित्र म्हणावे असेच आहेत. तुम्ही निर्धास्त राहा. शब्द मोडणारे मित्र नाही ते.
ठीक ठीक, निघा. ज्या वेळेला गरज पडेल त्यावेळेला आम्ही तुम्हाला बोलवून घेऊ. हम्म, या. बरं रणदिवे, या सगळ्यांचे पत्ते, नावं, मोबाईल नंबर सगळे डिटेल्स घेतलेत ना?
Yes sir.
या तुम्ही.
सर,
हम्म
मगाशी मुलानी हवालदारांनी एक वेगळाच प्रश्न उपस्थित केला.
हम्म काय अहो हसताय काय? काय विचारलं तुम्ही?
नाही, या केसमध्ये आपल्या हाती काय मिळतं का नाही, म्हणजे पोलिसांच्या हाती काय लागतं का नाही कळत नाही म्हणाला.
पुरावे की लाच? समजलो. एक काम करा, मुलांना जरा आत पाठवा आणि कोकाट्यांनाही बोलवा.
जाऊ दे ना साहेब, समजावतो मी त्याला.
रणदिवे अहो मी रागवलेलो नाहीये, मी समजावतो त्यांना, पाठवा. असं करा, आत्ता ड्युटीवर जे जे कोण आहेत ना त्यांना सगळ्यांनाच इकडे पटकन बाहेर बोलवा, पटकन.
Yes sir.
बरं, आलेत सगळे? गुड. आता यापुढे मी तुमच्याबरोबर जे काही बोलणार आहे ते तुमचा सिनियर किंवा तुमचा साहेब म्हणून नाही, तुमचा एक खूप चांगला मित्र म्हणून. हं? नीट काळजीपूर्वक ऐका. हं? भ्रष्टाचार हा फक्त आपल्या पोलिसी खात्यातच नाही, तो सगळ्या क्षेत्रांमध्ये आहे. म्हणजे हे म्हणणंही चुकीचं ठरणार नाही की आपला हा भारत देश भ्रष्टाचाराच्या विळख्यातच अडकला गेला. मग तसं असेल तर पोलिसी खात्यात भ्रष्टाचार असला तर त्यात काय गैर आहे? असं मानणाऱ्यातला मी नाही, असं मी कधीच म्हणणार नाही. आता ही गोष्टही तितकीच खरी आहे की आपलं पोलीस खातंही धुतल्या तांदळासारखं स्वच्छ नाही. पण म्हणून माणुसकी नावाची गोष्ट आहे की नाही मित्रांनो? का माणुसकी ही गोष्ट आपण आपल्या आयुष्यातून हद्दपारच करून ठेवायचं ठरवलंय? नाही, आज जरी ठरवलं तरी आपल्याला ते जमणार आहे का? रणदिवे, काय कोकाटे? नाही ना? पोलीस देखील माणूसच आहे. पोलीस म्हणजे काही यंत्र नाही हो, हे इतर माणसांनीही लक्षात घ्यायला पाहिजे. आणि त्यांना जर ह्या गोष्टीचा विसर पडत असेल तर आपणही माणुसकी जपणारी माणसं आहोत हे आपल्याला ह्या वर्दीतून त्यांना पटवून द्यायचं आहे. मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, या प्रश्नावर जरा विचार करा आणि स्वतःच उत्तर शोधा बरं का. समजा मीनू आपलं समजा समजा मीनू आपल्यापैकी कोणाची तरी मुलगी असती तर काय करणार होता तुम्ही? समजा हा असा प्रसंग उद्या आपल्या कोणावर ओढावला तर कसे रिॲक्ट होणार आहात तुम्ही? शांतपणे विचार करा. म्हणजे मग हळूहळू ह्या भीषण वास्तवाच्या वर्तुळातून एक एक मणी सुटावा आणि हे घाणेरडं वर्तुळ तुटून जावं असं काहीतरी घडेल.
बघा, विचार करा. Best luck.
काय आहे?
तुम्हाला सगळ्यांना लवकरात लवकर मोठ्या साहेबांनी ठाण्यावर बोलवलंय.
समजा ना म्हणजे
मुलांसकट तुम्हा दोघांना ठाण्यात बोलवले.
काय विशेष?
ती काय एवढी कल्पना नाही.
ठीक आहे, पोरं घेतात का गेल्यात कामाला शेतातल्या, आणि लवकर येतील असं पण नाही.
पोरं का लवकर येणार नाहीत म्हणाले? हो येतील की आता ते माहित्याला.
येतो आम्ही लवकरात लवकर येतो.
ठीक आहे.
पोरांचं काय काम आहे पोलीस चौकीवर? त्या काकी कापडवाल्याने नसतोय काय उद्योग. चल आपण दोघं बी जाऊन येऊ. चला.
विविध प्रकारांनी माणसं वाचणं भोवतालामधली हे काम आपण स्वतःच्या नकळत रोज सकाळपासून रात्रीपर्यंत करतच असतो. पोलीस खातंही हे काम करत असतं. डिजिटल टेक्नॉलॉजी, संगणकीय तंत्रज्ञान यामुळे आपण जेवढं सुख उपभोगणार आहोत त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला हेच तंत्रज्ञान अडचणीत टाकणाराही, आपल्या विरोधात जाणाराही ठरणार आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. कसं ते आपण पाहिलंच, पाहणार आहोत. त्यामुळे एक विचार मनामध्ये येतो की संगणकीय तंत्रज्ञान हे या पुढच्या पिढ्यांनी किंवा आपण सगळ्यांनीच आपल्या सुखाकरता, आपल्या ज्ञानाकरता, आपल्या आनंदाकरता किंवा इतरांच्या ज्ञानाकरता असं वापरणार आहोत की एका भयानक संकटाच्या दिशेने आपण सगळे वाटचाल करतो आहोत आणि आपल्या आयुष्याचं आपण मातेरं करून घेणार आहोत, वाटोळं करून घेणार आहोत. हे आपण सगळ्यांनी, विशेषतः तरुण पिढीने लक्षात घेतलं पाहिजे, विचार करायला हवा.